नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, होमिओपॅथिक कन्सल्टंट. दहा एप्रिल हा दिवस होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांचा जन्मदिवस आहे आणि तो दरवर्षी वर्ल्ड होमिओपॅथिक डे म्हणून साजरा केला जातो. होमिओपॅथीबद्दल समाजात जागरूकता वाढणे खूप गरजेचे आहे, कारण काही लोकांमध्ये होमिओपॅथीबद्दल अजूनही बरेच गैरसमज आहेत. होमिओपॅथीची सुरुवात ही इसवी सन पूर्व पाचव्या शतकातच झालेली आहे. तेव्हा हिपोक्रेटस यांनी होमिओपॅथीच्या उपचाराबद्दल सांगितले होते. त्यांनी विशिष्ट रोगांचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे जाणून घेतले होते. परंतु हिपोक्रेटसनंतर होमिओपॅथीकडे फारसे कुणी लक्ष दिले नाही. परंतु अठराव्या शतकाच्या शेवटी डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी होमिओपॅथी ही लोकांपर्यंत पोहोचवली. त्यावेळी आजार खूप वेगाने पसरत होते, त्याला साथीचे रोग म्हटले जात होते. त्यावर केले जाणारे उपचार हे थोडे त्रासदायक होते. त्यावेळी केल्या जाणाऱ्या उपचारांचे काही साईड इफेक्ट हे रुग्णावर बरेच दिवसापर्यंत दिसून येत होते. त्यामुळे शरीरावर वाईट परिणाम करणाऱ्या उपचारांच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन हे विरोधात होते. त्याचवेळी डॉक्टर हॅनिमन यांनी होमिओपॅथीबद्दल बराच अभ्यास करून आणि रिसर्च करून बरीच अशी औषधं शोधून काढली की ज्यामुळे रुग्णांना कमीत कमी त्रास होऊन बरं करता येईल. त्यात त्यांना असे दिसून आले का होमिओपॅथिक औषधांचा साईड इफेक्ट हा कुठे काहीच दिसून येत नाही. होमिओपॅथी ही खऱ्या अर्थाने डॉक्टर हॅनिमन यांच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचली, त्यामुळे त्यांना होमिओपॅथीचे संस्थापक म्हटले जाते. त्यामुळे होमिओपॅथी हे एक नैसर्गिक, आजाराच्या मूळ कारणावर इलाज करणारे, शरीर किंवा मन यावर दुष्परिणाम न करणारे, शारीरिक तसेच मानसिक रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे, तसेच ॲलोपॅथिक किंवा आयुर्वेदिक औषधांबरोबर सहज घेता येईल असे एक उपयुक्त व सुरक्षित औषधशास्त्र आहे. So stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.